गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी.
स्वराज कलेक्शन ढालगाव, खास रक्षाबंधनानिमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. जबरदस्त सेल, जबरदस्त बचत. दिनांक 10 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. स्वराज्य कलेक्शन देत आहे चक्क निम्म्या किमतीत साड्या, तेही तुमच्या पसंतीच्या. पैठणी, जुलाह, ऑर्गेन्झा, कांचीवरम, जिनिन्सू, बेंगलोर सिल्क, बनारसी मऊ तसेच सुरत मधील हजारो साड्यांचा अनलिमिटेड स्टॉक. ब्रँडेड मेन्स चार शर्ट फक्त 1000 रुपयात. ब्रँडेड दोन जीन्स फक्त 999 मध्ये. ब्रँडेड डबल ब्लँकेट 999 मध्ये तीन. ब्रँडेड चटई 199 मध्ये दोन. ब्रँडेड टी शर्ट 399 मध्ये दोन. Dress material, churidar, jeans, top, one piece, night pant यासारख्या असंख्य व्हरायटी उपलब्ध. गुणवत्तेची हमी, दर पण कमी. स्वराज कलेक्शन ढालगाव, वीज बोर्डाजवळ, ढालेवाडी रोड, ढालगाव, तालुका कवठे महांकाळ.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालगाव येथील स्वराज्य कलेक्शनचा खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरू करण्यात आला असून आज दिनांक 10 ऑगस्ट ते 25 ऑगस्टपर्यंत हा सेल सुरू राहणार आहे. चक्क निम्म्या किमतीत ग्राहकांच्या पसंतीच्या गुणवत्तापूर्ण साड्या या सेलमध्ये उपलब्ध आहेत. गुणवत्तेची हमी पण दर कमी, या अजितराव खराडे यांच्या संकल्पनेतून स्वराज्य कलेक्शन वस्त्रोद्योग व्यवसायात आपले नाव कमवले. कमीत कमी किमतीत उच्च दर्जाची वस्त्रे स्वराज्य कलेक्शन ढालगावमध्ये मिळतात, असा ग्राहकांचा विश्वास स्वराज्य कलेक्शनने संपादन केला आहे. ग्राहकांना नवनवीन ऑफर्स व आकर्षक भेटवस्तूही ग्राहकांना देण्यात आल्या. आता नुकतेच मुख्यमंत्री लाडकी बहीण या लोकप्रिय योजनेनंतर लाडकी बहीण रक्षाबंधन सेल व त्यानिमित्ताने अनेक विशेष ऑफर्स स्वराज्य कलेक्शन ढालगावने आपल्या लाडक्या बहिणीसाठी व महिलांसाठी आणले आहेत. 399ची साडी फक्त 199ला, 599ची साडी फक्त 299ला, 799ची साडी फक्त 399ला, 999ची साडी फक्त 499 यासह अनेक ऑफर्स दिनांक 10 ऑगस्ट ते 25 ऑगस्टपर्यंत सुरू असणार आहेत. पैठणी, जुलाहा, ऑर्गेन्झा, कांचीवरम, झिनिंजू, बेंगलोर सिल्क, बनारसी मऊ, सुरतमधील साड्यांचा समावेश असून सुरतमधील हजारो साड्यांचा अनलिमिटेड स्टॉक तसेच dress material, churidar, jeans, top, one piece, Patiala, night pant यासारख्या असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. या जबरदस्त सेल, जबरदस्त बचत व लाडकी बहीण रक्षाबंधन सेलचा लाभ घेण्याचे आवाहन स्वराज्य कलेक्शनचे प्रोप्रायटर माजी सैनिक अजितराव खराडे यांनी केलं आहे.